nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा ते शेगाव या भक्ती महामार्गाविरोधात आता शेतकऱ्यांनी आंदोलन पेटवलं आहे. शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय हा महामार्ग होणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी सभागृहात स्पष्ट केलं होतं. मात्र हा महामार्ग तयार करण्याच्या हालचालींना आता वेग आलाय. त्यामुळे महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केले. हा महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी आज बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील करतवाडी या गावामध्ये शेतकऱ्यांनी टॉवरवर चढून आंदोलन सुरू केले. जमीन आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची, महामार्गासाठी जमिनी देणार नाही अशी घोषणाबाजी करत शेतकरी टॉवरवर चढून आंदोलन करत आहेत.
महामार्ग हा प्रस्तावित झालेला आहे आणि मागच्या 5 महिन्यापासून कृती समिती आणि आम्ही आपले जे शेतकरी बांधव आहेत ते सातत्याने या रस्त्याचा विरोध करत आहे. निवेदन देऊन झाले कलेक्टरपासून तर सगळ्यांपर्यंत, जेवढेही जिल्ह्यातील आपले आमदार खासदार असेल त्यांनाही शेतकऱ्यांनी भावना कळवलेल्या आहेत. सगळं असून सुद्धा जर सरकारला शेतकऱ्यांच्या भावना समजत नसतील तर याच्यापेक्षा जास्त दुर्दैव नाही आहे. आज मागच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला शब्द दिला होता की शेतकऱ्यांचा जर विरोध असेल तर हा महामार्ग होणार नाही आणि त्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी भूमिपुत्रांना असं वाटलं होतं की हा मार्ग रद्द होईल, पण कागदोपत्री हा मार्गाचे सगळ्या हालचाली सुरू आहेत आणि सरकारने ते समजून घ्यायची गरज आहे की या रस्त्याला आमचा विरोध आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर रद्द करावा यासाठी आज हे लक्षवेधी आंदोलन, अनोखं असं आंदोलन इथं शेतकरी लोकांनी केलेलं आहे. टावरवरती चढून सरकारचा निषेध करत आहे आणि तसंच या भक्ती महामार्गाला आमचा तीव्र विरोध आहे असा हे आम्ही दाखवत आहोत. आणि जर सरकारने अजूनही हा रस्ता रद्द केला नाही तर याच्याही पुढे जाऊन आम्ही आणखी तीव्र आंदोलन करू असा इशारा या निमित्ताने आम्ही देत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.